नमस्कार, मी Shrinath Bhavar. आज बघणार आपण रेशन कार्ड संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आलेले आहे आपल्यापर्यंत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला मग, रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे eKYC. आता सर्व आता रेशन कार्ड धारकांसाठी eKYC करणे आवश्यक आहे. आता मग eKYC म्हणजे काय? eKYC म्हणजे फायदा आपल्याला असा होणार आहे, जे आपल्या सबसिडी वगैरे मिळते ती आपल्याला योग्य वेळी मिळणार आहे. रेशन कार्ड क्रेडिट आपल्याला सबसिडी मिळते ती मिळणार आहे आणि शिवाय आपल्याला रेशन कार्ड मिळणार आहे. रेशन कार्ड मिळतेच, आपल्याला माहितीच आहे. पण आपण eKYC केली नाही तर राशन आपले बंद होणार आहे आणि सबसिडीसुद्धा बंद होणार आहे. तरी सर्व सामान्य नागरिकांनी याची नोंद घ्यावी. आपण म्हणजे eKYC केली तर आपल्याला सबसिडी ओके चालणार, म्हणजे आपली सबसिडी मिळत राहणार आणि eKYC फायदा असं होणार आपल्याला रेशन कार्ड सबसिडी मिळणार आणि सबसिडी कन्फर्म मिळणार. जे बंद होणार होती, बंद झालेली आहे, यांचे रेशन कार्ड बंद झालेले आहे, ती रेशन कार्ड चालू होणार आणि eKYC फायदा आपल्याला भरपूर मिळणार आहे. मग सबसिडी मिळणार. eKYC केल्यानंतर आपल्या रेशन कार्ड म्हणजे सुयोग्य म्हणजे मोबाईल स्वतः म्हणजे चांगले चालणार, म्हणजे आपल्यामध्ये काही थांबण्याचा विषयच नाही. धन्यवाद, आजच्यासाठी एवढंच. माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.